हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण श्रावण बाळाची गोष्ट ऐकणार आहोत. हं? चला तर मग सांगते मी. मी इथे मुद्दे लिहिले, पण मी तुम्हाला गोष्ट पहिली सांगते, नंतर मी प्रश्न विचारणार, तेव्हा लक्ष देऊन गोष्ट ऐकायची आहे. हं? चला मग सुरुवात करूया. एक असतो श्रावण बाळ. तर त्याचे आई वडील आंधळे असतात, त्याला दिसत नसतं. तर ते म्हातारे झालेले असतात. त्यांना तो तीर्थयात्रेला घेऊन जातो. एक कावड बांधतो आणि दोन बाजूला दोन असं टोपल्या कशा असतात त्याच्यात बसून तो आपल्या खांद्यावर घेऊन चाललेला असतो. तर जातात, चालत चालत जातो, वाटेत त्याला तहान लागते, त्याच्या आईवडिलांना तहान लागते. मग तो काय करतो, रस्त्याच्या कडेला एक झाड असतं, त्या झाडाखाली त्यांना सावलीत बसवतो आणि पाण्याच्या शोधात तो जंगलात जातो. जंगलात जातो तर तिथे त्याला एक झरा दिसतो. झरा दिसतो, तो जातो पाणी आणायला. तर पाणी आणायला जातो तर त्याच्या त्या झऱ्याच्या बाजूच्या एका झाडावर दशरथ राजा शिकारीसाठी गेलेला तो झाडावर असतो, बसलेला असतो. दशरथ राजाला श्रावणबाळाची चाहूल लागते, आवाज येतो त्याला कसला तरी. मग त्या राजाला काय वाटतं की कोणीतरी पशु आलं असेल, पशु म्हणजे जनावर, कोणतरी पाणी प्यायला आलं असेल. मग तो धरतो आणि बाण सोडतो. बाण सोडतो तर तो बाण लागतो श्रावणबाळाला. मग तो काय श्रावणबाळ खाली पडतो आणि आई गं म्हणून ओरडतो. ओरडतो तर राजाच्या कानावर तो आवाज जातो. मग राजा धावत धावत येतो, बघतो तर काय बाळाला बाण लागला. बाळाजवळ घेतो, पण बाळ काय आता वाचणार नाही. बाळ शेवटी बोलतो, माझं काय आता गॅरंटी नाही, मी आता मरणारच. मग त्यावेळी राजा, माझं जरा एक काम करा, माझे आईवडील रस्त्याच्या कडेला मी बसवलं आहे आईवडिलांना, तर तुम्ही जा आणि त्यांना जरा पाणी पाजा, त्यांना तहान लागली आहे. पण पाणी पाजताना बोलू नका, आवाज करू नका, गपचूप पाणी प्या. कारण आवाज केला तर ते मा तुमचा आवाज ओळखणार आणि ते काही पाणी पिणार नाहीत. तर राजा शेवटी काय करणार, राजा जातो पाणी घेऊन. तर आई वडील म्हणतात, अरे बाळा तू बोलत का नाहीस? तर हा गप्प हा गप्प राजा गप्प राहतो. मग ते ओळखतात, समजतात ते की मा आमच्या बाळाला काहीतरी झालं आहे, तू आमचा बाळ नाही आहेस, कुठे आहे आमचा बाळ, म्हणून ते रडू लागतात, ओरडतात, कुठे आहे आमचा बाळ सांग.
तर तरी पण तो गपचूप पाणी पाजायला जातो. ते पाणी झटकतात, ते स्पर्श त्याचा ओळखतात, तू आमचा बाळ नाहीच आहेस असं म्हणून ओरडू लागतात, खूप ओरडतात. ते काही पाणी प्यायला तयार नाहीत. शेवटी मग काय राजा बोलतो की झालेली हकीकत सगळी सांगतो, असं असं झालं, बाण माझा लागला, चुकून लागला बाण माझा आणि तुमचा बाळ ह्या जगात राहिला नाही, गेला तो, मरण पावला. मग त्यांना खूप राग येतो, ते खूप संतापतात, आक्रोश करू लागतात आणि खूप रडून रडून मग ते राग त्यांचा अनावर होतो आणि रागाच्या भरात ते राजाला श्राप देतात. ते म्हणतात की आमच्या मरणाच्या वेळेला शेवटच्या क्षणी आमच्या जसा आमचा बाळ नाही, आम्ही बाळ बाळ म्हणून र रडतो आहोत, तर तसाच तू सुद्धा तुझ्या शेवटच्या क्षणी तुला बाळ, तुझा मुलगा तुझ्यासोबत नसणार, तू सुद्धा बाळ बाळ म्हणून रडशील, प्राण सोडशील असं म्हणतात. ते शाप देतात आणि मग आपला प्राण सोडतात. तर आणि तो दशरथ राजा शेवटी खरोखरच मरताना त्याचा मुलगा त्याच्याबरोबर नसतो. राम राम हा चौदा वर्षांसाठी वनवासात गेलेला असतो. त्यावेळी ह्या दशरथ राजाचं मरण, हा दशरथ राजा मृत्यू पावतो. तर अशी ही गोष्ट आहे. तर आपण आता त्याच्यावर प्रश्न सो करूया तयार. हां, बघा, श्रावण बाळ आपल्या आईवडिलांना घेऊन तीर्थयात्रेला निघाला होता निघाला होता तीर्थयात्रेला निघाला होता. तीर्थयात्रेला कोण निघाला होता? श्रावण बाळ निघाला होता. कशासाठी निघाला होता? तर तो आपल्या आईवडिलांना घेऊन निघाला होता. कोणाला घेऊन निघाला होता? तर तो आपल्या आईवडिलांना घेऊन तीर्थयात्रेला निघाला होता. त्याने आपल्या आंधळ्या आईवडिलांना कावडीत बसवले होते. त्याने म्हणजे श्रावण बाळाने. तर श्रावण बाळाने आपल्या आंधळ्या आईवडिलांना कशामध्ये बसवले होते? तर कावडीत बसवले होते. आता श्रावण बाळाने कावडीत कोणाला बसवले होते? तर आपल्या आंधळ्या आईवडिलांना. आंधळे कोण होते? श्रावण बाळाचे आई वडील. हां, तर आता वाटेत त्यांना तहान लागते. तहान कोणाला लागते? बाळाच्या आई वडिलांना. श्रावण बाळ कावड रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली ठेवतो.
श्रावण बाळ श्रावण बाळ कावड कोठे ठेवतो? तर रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली. पाण्याच्या शोधात तो जंगलात जातो. जंगलात कोण जातो? श्रावणबाळ जातो. जंगलात श्रावणबाळ जातो की नाही? श्रावणबाळ कोठे जातो? श्रावणबाळ जंगलात जातो. जंगलात कशासाठी जातो बा बाळ जंगलात कशासाठी जातो? तर पाण्याच्या शोधात, पाणी आणण्यासाठी. शिकारीसाठी आलेला दशरथ राजा एका झाडावर बसलेला होता. एका उंच झाडावर लिहूया, उंच झाडावर बसलेला होता. आता झा उं झाडावर कोण बसलेला होता? दशरथ राजा. शिकारीसाठी कोण आलेला होता? शिकारीसाठी कोण आलेला होता? दशरथ राजा. दशरथ राजा जंगलात का गेला होता? शिकारीसाठी गेला होता, होय की नाही? तर पुढे जाऊया. दशरथ राजाचा बाण श्रावण बाळाला लागतो. बा श्रावण बाळाला काय लागतो? बाण लागतो. दशरथ राजाचा बाण कोणाला लागतो? श्रावण बाळाला. दशरथ राजा बाळाच्या आई वडिलांना पाणी पाजण्याचा प्रयत्न करतो. बाळाच्या आई वडिलांना पाणी कोण पाजायचा प्रयत्न करतो? दशरथ राजा. दशरथ राजा कोणाला पाणी पाजण्याचा प्रयत्न करतो? तर बाळाच्या आई वडिलांना. बाळाचे आई वडील त्याचा स्पर्श ओळखतात. तो गपचूप पाणी पाजतो की नाही? मग बाळाचे आई वडील कोणाचा स्पर्श ओळखतात? तर दशरथ राजाचा. दशरथ राजाचा स्पर्श कोण ओळखतात? श्रावण बाळाचे आई वडील. ते राजाला शाप देतात. दशरथ राजाला शाप कोण देतात? तर बाळाचे आई वडील. बाळाचे आई वडील कोणाला शाप देतात? दशरथ राजाला, हो की नाही? तर असे हे प्रश्न, अशी आपली गोष्ट झालेली आहे. तर असं आपण अभ्यास करायचा असतो. काहीही वाचलं ना तरी त्याच्यावर असे प्रश्न तयार करायचे असतात. आता पाण्याच्या शोधात तो जा जंगलात जातो जातो जंगलात जातो. मग कोण जातो, कोठे जातो, कशासाठी जातो, असे प्रश्न आपण इथे विचारले ना की आपल्याला प्रश्न तयार करता येतात, उत्तर शोधायला येतं. अशा प्रकारे अभ्यास करायचा. माझी गोष्ट आवडली असेल तर आपण लाईक करायचं, इतरांना शेअर करायचं. चला बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूया.